नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धर्म नीट समजला नाही तर, सरसंघचालक मोहन भागवत यांचे महत्त्वाचे विधान. सरसंघचालक मोहन भागवत यांनी धर्माविषयी मोठं वक्तव्य केलंय. राष्ट्रीय सेवा सेवक संघाचे संघचालक मोहन भागवत यांनी अमरावतीच्या महानुभाव पंथाच्या एका कार्यक्रमात संवाद साधला. थोड्याशा ज्ञानानं फुगलेला माणसाला ब्रह्मदेव सुद्धा समजवू शकत नाही, कारण धर्म हे जिगिरीचं काम असतं, असं सरसंघचालक म्हणाले. धर्म समजावा लागतो. जगामध्ये धर्माच्या नावाखाली जितके अत्याचार झाले ते या चुकीच्या समजुतीमुळे झाले. धर्म हा समजवावा लागतो. धर्म नीट समजला नाही तर धर्माच्या नावानं अधर्म होतो, असं महत्त्वाचं वक्तव्य मोहन भागवत यांनी केले. म्हणून धर्म समजवण्याचं काम करणारे संप्रदाय असावे लागतात, असंही मोहन भागवत म्हणाले.
धर्म हा समजावा लागतो, पण तो नीट नाही समजला तर त्या धर्माच्या अर्धवट ज्ञानाने अधर्म होतो. जगामध्ये धर्माच्या नावाखाली जितके अत्याचार झाले आहेत ते या चुकीच्या समजुतीमुळे झाले आहेत. आणि म्हणून तो धर्म समजवायचं काम करणारे संप्रदाय असावे लागतात. नुसते पंथ असून चालत नाही. बाबांनी गोष्ट केली, विवेक पाहिजे.